जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी आरपीआय महिला आघाडी हडपसर विधानसभा महिला आघाडी अध्यक्षा मिणाज मेमण यांनी महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचे पंधरा नंबर हडपसर येथे आयोजन केले होते कुणाच्याही नादी लागा पण आरपीआयच्या नादी लागू नका मिणाज मेमन यांच्या पाठीशी आरपीआय भक्कमपणे पाठीशी उभी असल्याचा विश्वास आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकला वाघमारे यांनी पंधरा नंबर हडपसर येथे बोलताना व्यक्त केलाय यावेळी आरपीआय महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्ष चंद्रकांत ताई सोनकांबळे आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकला वाघमारे आरपीआय पुणे शहर अध्यक्ष संजय सोनवणे शहर उपाध्यक्ष महादेव कांबळे संतोष खरात हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंडी राष्ट्रवादीचे नेते देवा भाट शिवसेना नेते सतीश जगताप काँग्रेस नेते प्रशांत सुरसे पल्लवी सुरसे आय नेत्या वैशाली शिंदे रेश्मा शेख कल्याण कोहिन उरे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला नागरिक युवक उपस्थित होते होम मिनिस्टर कार्यक्रमातील विजेत्या महिलांना टी व्ही कूलर मिक्सर स्त्री गॅस यांच्यासह पैठणी भेटवस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत मीणास्ताई मेमन साहिल मेमन अरमान मेमन अमन मेमन आदींनी केलं या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिनास्ताई मेमन यांच्या समर्थकांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शन केला त्याची चर्चा उपस्थितांमध्ये होती ह्यांनी आज होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला आहे त्याच्याबद्दल मीनास खरंच मनापासून तुमचं स्वागत करते की आज कामगार दिनानिमित्ताने काहीतर महिलांना एक नवीन काहीतर खेळायला आणि साडी भेटल परत फ्रीज टी व्ही वगैरे बक्षीस भेटल आणि महिला खूप आमच्या आलेल्यात आहे आणि या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचं काम हडपसरमध्ये सगळे आम्ही जेवढे कार्यकर्ते इथं आहे तुम्हाला सांगते बनसोडे साहेब आमच्या आम्ही तोप आहे रिपब्लिकन पक्षाची आम्ही हडपसरमध्ये पुण्यातल्या शहराच्या लोकांना आम्ही हलवतो म्हणजे एवढं हडपसरमध्ये स्ट्रॉंग आरपीआय आहे आणि आरपेला कुठे धक्का लागत असेल तिथे आम्ही पाठीशी आहोत आणि कुणी आमच्या नादी लागू नये आर नाव घेऊन कुणी आमच्या संघात नाद करू नये एवढंच या कार्यक्रम मी सांगते आणि इथेच थांबते जय भीम जय महाराष्ट्र आलेले माझी सर्व महिला भगिनांना स्वागत आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटोलेगड अडपसन विधानसभा चे तर्फे आपण से थर्टी फोर्थ ॲनिव्हर्सरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची आपण इथे साजरा करत आहे आणि हे कार्यक्रम जो आहे होम मिनिस्टरचा हे सगळं आहे मग सगळ्यांना यांचा लाभ घ्यावा बसा खेडा जिंका आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला लक्षात ठेवा आलेले माझे पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्ष शशिकला ते आमारे पुणे शहराचे अध्यक्ष माननीय संजय सोनले साहेब त्यास ज्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे बापासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे या दोन्ही प्रसंगा आपल्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते धन्यवाद जय <laughs> अतिशय रंगात आलेला आहे आणि समोर समोर आकर्षक पक्षचे जे आहेत हे कुणाला मिळणार आहे त्यापास वाट बघून आहात आणि जे अँकर आहेत की जे संपूर्ण कार्यक्रम हँडल करतायत अतिशय गणेशिवे इतकं खास बोलतात म्हणजे आलं की अतिशय मनोरंजन पद्धतीने घेतलेला पाहता मीरा साई मेहमत गेली आठ दहा वर्ष मी पाहतो ते रेग्युलर कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमानिमित्त असे कार्यक्रम घेत असतात आणि या ठिकाणी पक्ष हा जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे

त्याचप्रमाणे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय महादेवजी कांबळे आणि सर्वच आमचे रिपब्लिकन पक्षाचे भीम छावे या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित झालेले अर्थाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित दलित शोषितांची खऱ्या अर्थाने चळवळ ह्या देशामध्ये चालवली संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक लहानातल्या लहान घटकाला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेले युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे परंतु देश आपला एवढा सक्षम आहे की त्या समोरच्या शत्रूवर खऱ्या अर्थाने आपण सामर्थ्य पद्धतीने त्या ठिकाणी युद्ध करू शकतो ह्याची सर्व ताकद खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जातं कामगार दिनाच्या व महाराष्ट्र दिनाच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि जाता जाता या ठिकाणी मिलिंदी गायकवाड साहेबांनी बोललेले की खऱ्या अर्थाने आज प्रत्येक महिला प्रत्येक पुरुष या ठिकाणी कुठं ना कुठं कामाला आहे कुठं ना कुठं व्यवसायामध्ये आहे परंतु या ठिकाणी मी ठणकावून सांगतो बाबासाहेब आंबेडकरांच्या आज तुम्हाला पेन्शन जे मिळते ते बाबासाहेब मनोरंजनातून प्रबोधन प्रबोधनातून परिवर्तनी परिवर्तनातून परिवरता शाही फुले आंबेडकरांना उपेक्षित असलेली व्यवस्था ही निर्माण करण्यासाठी गेली अनेक वर्ष या ठिकाणी आंबेडकरी चळवळ असेल किंवा तमाम चळवळीतील कार्यकर्ते प्रयत्न करत असतात इथली व्यवस्था जरी आपल्या विचाराची असली तरी भारतीय संविधानाच्या माध्यमातून या थोर महापुरुषांचे विचार घेऊन आपण रस्त्यावरती राहून रस्त्यावरचे राज्य या ठिकाणी आपण बनतो आणि रस्त्याच्या लढाईतून आपल्या माणसांना त्यांचे मानवी हक्काने मूलभूत अधिकार देण्यासाठी प्रयत्न करणारी आपली ही पार्टी आहे आणि त्या पार्टीचे सर्व हे दिग्गज का पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मीनाशताईला मी एवढीच विनंती करतो मीनाशताई आपण या ठिकाणी खूप चांगलं काम करतात चांगलं काम करत असताना अनेक अडचणी येत असतात अनेक कष्टांचा सामना करावा लागतो काळ जरी कसोटीचा असला तरी तुमचा वारसा संघर्षाचा आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि त्या संघर्षा पाठीमाग मग पक्ष म्हणून नक्की आम्ही खारीच्या वाटेने तुमच्या बरोबर असू या न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी